गाणं आहे योग्य नाही, बरोबर नाही, माणुसकी विसरणे चांगले नाही. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया योग्य नाही, बरोबर नाही, माणुसकी विसरणे चांगले नाही एक गाणे. योग्य नाही, बरोबर नाही, माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. कुणावर दादागिरी करणे, दुर्बलावर, अशक्त लोकावर, गरिबांवर, चांगल्या चांगल्या भोळ्या भोळ्या साध्या साध्या माणसावर दादागिरी करणे ठीक नाही, चांगले नाही, ठीक नाही, चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरून जाणे, खोटे बोलणे, अस्ताव्यस्त वागणे, बेशिस्त वागणे. माणुसकी विसरून जाणे, खोटे बोलणे, अस्ताव्यस्त वागणे, बेशिस्त वागणे, कुणाला त्रास देणे योग्य नाही, योग्य नाही, बरोबर नाही, बरोबर नाही, योग्य नाही, योग्य नाही, बरोबर नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. कुणावर जळणे, कुणाला फसवणे, कुणावर कुणावर वाईट नजर ठेवणे, कुणावर जळणे, कुणाला फसवणे, कुणावर कुणावर वाईट नजर ठेवणे, कुणास लुटणे योग्य नाही, योग्य नाही, बरोबर नाही, बरोबर नाही, योग्य नाही, योग्य नाही, बरोबर नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. राग राग करणे, अस्वच्छता ठेवणे, तिरस्कार करणे, अहंकार करणे, राग राग करणे, अस्वच्छता ठेवणे, तिरस्कार करणे, अहंकार करणे, व्यसन करणे, अव्यवस्थित वागणे योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. कुठेही कचरा टाकणे, घर अंगण परिसर, शहर राज्य देश अस्वच्छ ठेवणे. कुठेही कचरा टाकणे, घर अंगण परिसर, शहर राज्य देश अस्वच्छ ठेवणे. कुठेही थुकणे, कसेही वागणे, कसेही राहणे योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही. कसेही बोलणे, कसेही वागणे, कसेही वर्तन करणे, कसेही बोलणे, कसेही वागणे, कसेही वर्तन करणे, कसला व्यवहार करणे, विश्वासघात करणे, धोका देणे ठीक नाही, योग्य नाही, योग्य नाही, बरोबर नाही, ठीक नाही, योग्य नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. नक्कल करणे, दुसऱ्याची नक्कल करणे, नक्कल करणे, दुसऱ्याची नक्कल करणे, दुसऱ्याच्या कोणत्याही गोष्टीची, व्हिडिओची वा कशाचीही नक्कल करणे, कॉपी करणे चांगले नाही, ठीक नाही, योग्य नाही, बरोबर नाही, चांगले नाही, ठीक नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. कॉपी करणे, कॉपी करून करून या नक्कल करून करून पास होणे, गुण घेणे. कॉपी करणे, कॉपी करून करून या नक्कल करून करून पास होणे, गुण घेणे, पुढे या पुढेच जाणे. ज्ञान नाही, बुद्धी नाही, ज्ञान नाही, बुद्धी नाही, नुसते कोरडे पुढे जाणे योग्य नाही, बरोबर नाही. नुसते कोरडे पुढे जाणे योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. चांगले गुण न ठेवणे, चांगल्या गुणाची सांगड न घालणे, चांगले गुण न ठेवणे, चांगल्या गुणाची सांगड न घालणे, शिस्तता सत्यता न ठेवणे, गुणाची पारख न करणे, दुसऱ्यास आदर न देणे, दुसऱ्याचा मान न ठेवणे, दुसऱ्याचा सन्मान न करणे, स्वतःचा स्वार्थ साधणे ठीक नाही, चांगले नाही, ठीक नाही, चांगले नाही, ठीक नाही, चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी न ठेवणे, चांगुलपणा न ठेवणे, माणुसकी न ठेवणे, चांगुलपणा न ठेवणे, नम्रता न ठेवणे, मुखी गोडी न ठेवणे, प्रेमदया माया न ठेवणे, संयम सहनशीलता जाणीव ध्यास न ठेवणे, इच्छा तयारी जिद्द चिकाटी न ठेवणे योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही. मेहनत न करणे, दुसऱ्यावर अवलंबून राहणे, काम न करणे, मेहनत न करणे, दुसऱ्यावर अवलंबून राहणे, काम न करणे, चांगला योग्य उद्देश न ठेवणे, स्वतःवर विश्वास न ठेवणे, दूरदृष्टी न ठेवणे, हिंमत धाडस न ठेवणे, सतर्कता समाधानता सावधानता न ठेवणे ठीक नाही, चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, ठीक नाही, चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही. कुणावर दादागिरी करणे, दुर्बलावर अशक्त लोकावर गरिबांवर, चांगल्या भोळ्या भोळ्या साध्या माणसावर दादागिरी करणे ठीक नाही, चांगले नाही, ठीक नाही, चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. माणुसकी विसरणे चांगले नाही, माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, माणुसकी विसरणे चांगले नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही, योग्य नाही, बरोबर नाही. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.